आज आपण बोलणार आहोत AgneloRajesh Athaide यांच्याबद्दल. हे नाव ऐकलं की डोळ्यासमोर येते प्रेरणा, सातत्य, खास करून भारतीय सामाजिक उद्योजकतेमध्ये. पण विचार करा, एका चाळीतून सुरू झालेला प्रवास थेट एका जागतिक उद्योग समूहापर्यंत, हे शक्य झालं कसं? चला तर मग त्यांच्या या अद्भुत प्रवासामागचं रहस्य काय आहे ते जाणून घेऊया.
त्यांच्या यशाचं सगळं सार खरं तर या एकाच वाक्यात आहे. हा फक्त एक विचार नाहीये, ही त्यांच्या प्रत्येक निर्णयाची, प्रत्येक यशाची गुरुकिल्ली आहे. आता प्रश्न हा आहे की त्यांनी हे प्रत्यक्षात कसं करून दाखवलं? पाहूया पुढे.
हे बघा, एका बाजूला आहे मुंबईच्या चाळीतलं एक साधंसं आयुष्य आणि दुसऱ्या बाजूला एक मल्टी मिलियन डॉलरचा जगभर पसरलेला उद्योग समूह. हा जो बदल आहे ना, तो फक्त पैशांचा नाहीये, नाही. हा पुरावा आहे त्या विचारांच्या ताकदीचा, त्या प्रचंड शक्तीचा, जी परिस्थितीलाही बदलू शकते.
तर त्यांनी हे साम्राज्य उभं कसं केलं? बरं, एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, अथायडे यांनी स्वतःला कधीच एकाच इंडस्ट्रीमध्ये अडकवून घेतलं नाही. त्यांचं लक्ष फक्त आणि फक्त एकाच गोष्टीवर होतं, व्हॅल्यू क्रिएशन, म्हणजे मूल्य निर्माण करणे. आणि हेच एक तत्व त्यांनी वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये वापरलं आणि त्यातूनच जन्म झाला ग्लोबल सेंट एंजेलोस ग्रुपचा.
उदाहरणार्थ रिअल इस्टेट घेऊया. इथे त्यांनी एक खूप मोठी संधी ओळखली. मुंबईमध्ये कित्येक वर्षांपासून अनेक हाऊसिंग प्रोजेक्ट्स रखडले होते, बरोबर? त्यांनी तेच प्रोजेक्ट्स हातात घेतले आणि त्याचं रूपांतर केलं अफोर्डेबल लक्झरी घरांमध्ये. आणि हे फक्त एक business डील नव्हतं. विचार करा, ज्या हजारो कुटुंबांनी घराची आशा सोडली होती त्यांच्यासाठी हा किती मोठा दिलासा असेल.
आता शिक्षण क्षेत्राबद्दल बोलूया. इथलं त्यांचं काम तर खरंच थक्क करणारं आहे. त्यांच्या सेंट एंजेलोस प्रोफेशनल एज्युकेशनने तब्बल चार लाखांपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना ट्रेनिंग दिलंय. आणि गंमत म्हणजे ही संस्था भारतातल्या अगदी सुरुवातीच्या I T training इन्स्टिट्यूट्सपैकी एक होती. विचार करा, किती दूरदृष्टी असेल. पण त्यांच्यासाठी शिक्षण म्हणजे काय? फक्त एक नोकरी मिळवण्याचं साधन? अजिबात नाही. त्यांची दृष्टी खूप मोठी होती. त्यांच्या मते शिक्षण हे एक असं शस्त्र आहे जे माणसाला आत्मनिर्भर बनवतं, स्वावलंबी बनवतं. आणि याच विचारावर, याच पायावर त्यांचं सगळं शैक्षणिक कार्य उभं आहे.
मग ते आले हॉस्पिटॅलिटी क्षेत्रात. इथेही त्यांनी एक वेगळाच ठसा उमटवला. त्यांचं Santé Spa Cuisine हे फक्त एक रेस्टॉरंट नाहीये, तो एक विचार आहे माइंडफुल ईटिंगचा. म्हणजे काय, तर सजगपणे खाणं, हेल्दी लाईफस्टाईल जगणं, या विचाराला प्रोत्साहन देणारा हा एक मोठा उपक्रम आहे.
त्यांची नजर नेहमीच भविष्यावर असते हे स्पष्ट दिसतं. झेनमॅक्स, जी ए आय आणि सिक्युरिटीमध्ये काम करते, टर्निंग रेड मीडिया स्टुडिओज, जे डिजिटल कंटेंट बनवतं, आणि एस डी जी सिक्स टेक्नॉलॉजीज, जी पाणी वाचवण्यासाठी काम करते. या सगळ्या गुंतवणुकी एकच गोष्ट सांगतात की ते आजच्या प्रॉब्लेम्सवर नाही, तर उद्याच्या संधींवर फोकस करतात.
बरं, आत्तापर्यंत आपण पाहिलं की त्यांनी स्वतः कंपन्या कशा उभारल्या. पण आता त्यांच्या प्रवासाचा एक नवीन आणि तितकाच महत्त्वाचा टप्पा सुरू होतो, म्हणजे एक बिल्डर होण्यापासून ते एक बॅकर होण्यापर्यंतचा. स्वतः कंपन्या उभारण्यापासून ते आता इतरांना त्यांच्या कंपन्या उभ्या करण्यासाठी मदत करण्यापर्यंतचा.
एक एंजल इन्व्हेस्टर म्हणून ते काय करतात? तर पाटील काकीसारखे फूड ब्रँड्स किंवा केटी प्रोफेशनलसारखे कॉस्मेटिक ब्रँड्स अशा नवीन आणि होतकरू कंपन्यांमध्ये गुंतवणूक करतात. पण एक मिनिट, ही फक्त पैशांची गुंतवणूक नाहीये, त्याहून खूप जास्त आहे. ते आपल्या इतक्या वर्षांचा अनुभव, आपलं मार्गदर्शन या नवीन उद्योजकांना देतात आणि त्यांना पुढे घेऊन जातात.
आणि त्यांचं काम इथेच थांबत नाही. त्यांनी business ऑपॉर्च्युनिटीज क्लब म्हणजेच बीओसीची सहस्थापना केली. हा क्लब काय करतो? याचं एकच मुख्य ध्येय आहे, जे छोटे आणि मध्यम उद्योजक आहेत, म्हणजे एस एम ई आणि एम एस एम ई, त्यांना एकत्र आणायचं आणि त्यांना वाढण्यासाठी एक हक्काचं व्यासपीठ द्यायचं.
एक यशस्वी उद्योजक तर ते आहेतच, पण ते एक उत्तम लेखकही आहेत हे अनेकांना माहीत नसेल. त्यांची पुस्तकं जसं की ऑब्स्टिकल्स टू ऑपॉर्च्युनिटीज आणि पन्नास न्यू लाईफ मंत्राज यामधून त्यांनी आपले अनुभव, आपले विचार लोकांपर्यंत पोहोचवले आहेत आणि ही पुस्तकं अनेकांसाठी एक मोठी प्रेरणा ठरली आहेत.
ठीक आहे, आता आपण त्यांच्या आयुष्याच्या त्या तत्वज्ञानाकडे वळूया जे कदाचित सर्वात महत्त्वाचं आहे. त्यांच्यासाठी यश म्हणजे काय? पैसा? नाही. त्यांच्या मते खरं यश तेव्हा मिळतं जेव्हा तुम्ही समाजाला काहीतरी परत देता. तुमचं यश त्या सामाजिक प्रभावाने मोजलं जातं.
आणि ते हे फक्त बोलत नाहीत, तर करूनही दाखवतात. इंटरनॅशनल डेव्हलपमेंट अँड वेलफेअर फाउंडेशनचे विश्वस्त म्हणून ते आरोग्यसेवा, शिक्षण आणि गरजूंना मदत करणाऱ्या अनेक कामांमध्ये सक्रिय आहेत. त्यांच्यासाठी ना business आणि समाजसेवा या दोन वेगवेगळ्या गोष्टी नाहीत, अजिबात नाहीत. उलट एकाच ध्येयापर्यंत पोहोचण्याचे हे दोन वेगवेगळे मार्ग आहेत.
आणि हाच विचार हाच विचार त्यांच्या प्रत्येक कामाचा केंद्रबिंदू आहे. त्यांनी केलेला प्रत्येक उपक्रम असो किंवा केलेली प्रत्येक गुंतवणूक, त्यामागे एकच प्रश्न असतो, याचा समाजावर सकारात्मक परिणाम काय होईल?
तर मग या सगळ्यातून आपण काय शिकायचं? त्यांच्या या प्रेरणादायी प्रवासाचं सार काय आहे? चला, त्यांच्या आयुष्यातले काही महत्त्वाचे जीवनमंत्र पाहूया, जे खरं तर कोणत्याही उद्योजकासाठी एक गाईडबुक ठरू शकतात.
या प्रवासातून चार गोष्टी अगदी स्पष्ट होतात. एक, परिस्थिती कितीही वाईट असली तरी तुमचे विचार त्यापेक्षा मोठे असले पाहिजेत. दोन, अपयशाला घाबरू नका, ते एक नवीन संधीचं दार आहे असं समजा. तीन, शिक्षण हे फक्त नोकरीसाठी नाही तर स्वावलंबी बनण्यासाठी आहे. आणि चौथी सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुमचं यश पैशाने नाही तर तुम्ही समाजावर किती सकारात्मक प्रभाव टाकलाय याने मोजलं जातं.
शेवटी AgneloRajesh Athaide यांचा हा संपूर्ण प्रवास आपल्यासमोर एकच प्रश्न उभा करतो. आपल्या आयुष्यात असा कोणता अडथळा आहे, कोणती समस्या आहे ज्याला आपण आजपर्यंत फक्त एक अडथळा समजत आलोय? कदाचित तीच एक मोठी संधी असू शकते. ह्यावर विचार करायला हवा नाही का?